अंदाज है उसके नए नए, है नया नया दीवानापन, पहना के ताज जवानी का, उसके लौट गया बचपन।
हा, सांभाळून घ्या भाऊ. धुरकरी, आंबा धुरकरी, सांभाळून घ्या, सांभाळून घ्या. धुरकरी आहे, कामाचा धुरकरी आहे. रोखली राहील आंबा डोंगण टिकलं का ते घालतात. या ना रे भाऊ, साथीदार या ना, धापेवाडा आले या ना साथी. आता आली जोडी 8 सेकंद, 10 सेकंद 20 पॉईंट मध्ये. 10 सेकंद 20 पॉईंट. आताच्या जोडीचं तिकीट पाठवा. आता आली जोडी 8 सेकंद 40 पॉईंट मध्ये. 8 सेकंद 40 पॉईंट. हा होता काशी आणि सोबत होता आता आलेली जोडी 10 सेकंद 27 पॉईंट. हा होता राहणार माळेगाव, तालुका सावनेर, जिल्हा नागपूर यांचा आनंद अलीकडून चाललेला आहे. नसीम खा पठाण, हातखेडा, तालुका भातकुली, जिल्हा अमरावती यांचा देवा. आनंद आणि देवा चाललेला आहे. आता आलेली जोडी 8 सेकंद 42 पॉईंट मध्ये आलेली आहे. 8 सेकंद 42 पॉईंट. हा होता देवा आणि सोबत होता आनंद. एका बैलाचा धुरकरी, आमचा आंबा धुरकरी. चला, जिल्हा नागपूर यांचा अलीकडून चाललेला आहे काशी, पलीकडून चाललेला आहे रुद्रा ग्रुप यवतमाळ, जिल्हा यवतमाळ यांचा टायगर. हा, सांभाळून घ्या भाऊ, धुरकरी सांभाळून घ्या, आरामात घ्या जरा. आता आलेली जोडी 11 सेकंद 20 पॉईंट. 11.
आता आलेली जोडी 9 सेकंद 80 पॉईंट, 9 सेकंद 80 पॉईंट. हा होता खंड्या आणि सोबत होता सोन्या. देशमुख राहणार चेचरवाडी यांचा पलीकडून चाललेला आहे फायटर, अलीकडून चाललेला आहे समीर पठाण सावरगाव, तालुका नरखेड यांचा रफ्तार 7786 आणि त्या अगोदर जोडी गेलेली आहे सोमेश्वर पाटील. आता आलेली जोडी 10 सेकंद 96 पॉईंट, 10 सेकंद 96 पॉईंट. आताच्या आता आलेली जोडी 8 सेकंद 74 पॉईंट, 8 सेकंद 74 पॉईंट. हा होता चिमणा आणि सोबत होता फायटर. आता आलेली जोडी 8 सेकंद 74 पॉईंट, 8 सेकंद 74 पॉईंट. हा होता शंकर आणि सोबत होता कोहिनूर. आता आलेली जोडी 8 सेकंद 89 पॉईंट, 8 सेकंद 89 पॉईंट. हा होता हरण्या आणि सोबत होता राणा. आता आलेली जोडी 8 सेकंद 74 पॉईंट मध्ये आली. 8 सेकंद 74 पॉईंट. हा होता गजा आणि सोबत होता भैरव. जोडी जनरल गटाची होती.